Mumbai मध्ये निघालेले आहेत, पण तत्पूर्वी जर बघितलं तर हा ताफा आता पुण्यात थोड्याच वेळामध्ये बाहेर जाणार आहेत, कारण पाऊस सुरू आहे त्यामुळे थांबलोय. आणि संघर्ष योद्धे Manoj दादा Jarange patil आपण पाहतोय. हा Manoj दादा Jarange patil सध्या आपण पाहतोय, आत्ताचं लाईव्ह फुटेज, लाईव्ह अपडेट आपल्याला देतोय मी उदय आणि तुम्ही पाहताय Uday News. उदय न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर संघर्ष योद्धे Manoj दादा Jarange patil यांचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. आणि सध्या आपण पाहतोय की आपण सध्या चाकण या ठिकाणी, राजगुरुनगर या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत आणि संघर्ष योद्धे Manoj दादा Jarange patil यांचा भव्य दिव्य सत्कार त्या ठिकाणी होणार आहे. मंचर असेल त्यापुढे आपण मंचरच्या पुढे खूप जवळपास 8-10 किलोमीटरच्या पुढे आलो आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आपण दाखल होतोय त्या ठिकाणी. आणि पुण्यात आपलं दादांचं आगमन झालेलं आहे आणि Manoj दादा Jarange patil या नेतृत्वाच्या सोबत आपण सर्वजण आहात आणि इतर बांधवांपर्यंत हा लढा गरजवंतांचा शेअर करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत maratha लाईव्हच्या माध्यमातून हे फुटेज पाहतोय. आता सध्या पाहतोय आपण की कुठे आहोत हे पाहण्यासाठी संपूर्ण बांधव लाईव्हच्या माध्यमातून हे लढा पाहतात. आता सध्या आपण
दोन संस्कार घेऊन पुढे आलो बुवा.
आझाद मैदान ऑलरेडी भरलेलं आहे असंही या ठिकाणी बोललं जात आहे. सध्या आपण पाहतोय की संघर्ष योद्धे Manoj दादा Jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये आपण सध्या Mumbai च्या दिशेने कूच होतोय, रवाना होतोय.